नमस्कार, मी डॉक्टर शीतल पाटील. लॅप्रोस्कोपीचे काही प्रकार आहेत का? तर आपण इन्फर्टिलिटीमध्ये जेव्हा लॅप्रोस्कोपी करतो तेव्हा दोन प्रकारच्या लॅप्रोस्कोपी केल्या जातात. एक आहे डायग्नॉस्टिक लॅप्रोस्कोपी आणि दुसरी आहे operative laparoscopy. Generally diagnostic laparoscopy with hysteroscopy केली जाते, की ज्यांच्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम आढळणार नाही याची शक्यता कमी आहे, त्या केसेसमध्ये डायग्नॉस्टिक केलं जातं. मग डायग्नॉस्टिकमध्ये काय करतात, तर गर्भाशयाची साईज बघणे, नळ्या ओपन आहेत की नाही त्याचं नळ्या चेक करणं किंवा गर्भाशयाची साईज व्यवस्थित आहे का आणि कुठे काही ॲडेजन्स नाही आहेत ना, तर हे बघण्यासाठी जे स्कोपी होते त्याला डायग्नॉस्टिक लॅप्रोस्कोपी म्हणतात. मग ऑपरेटिव्ह लॅप्रोस्कोपी म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये बघण्याबरोबर आपण काही प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करणार आहेत, त्याला ऑपरेटिव्ह लॅप्रोस्कोपी म्हणतात. जसं एंडोमेट्रिओसिसमध्ये आपण ॲडेजन सेपरेट करणार आहात, त्याला ॲडेझिओलायसिस म्हणतात. PCODमध्ये आपण PCO drilling करणार आहेत, ऑपरेटिव्ह लॅप्रोस्कोपीमध्ये येतं. किंवा ट्यूब्स बंद आहेत, आपण कॅन्युलेशन करणार आहेत, ते ऑपरेटिव्ह लॅप्रोस्कोपीमध्ये येतं. किंवा गर्भाशयाला गाठी आहेत, फायब्रॉइड आहे, तर मायोमेक्टॉमी याच्यामध्ये येतं. किंवा अंडाशयाला गाठी आहेत, सिस्ट आहेत किंवा एंडोमेट्रिओमा आहे, तर सिस्टेक्टोमी हे ऑपरेटिव्ह लॅप्रोस्कोपी आहेत. Thank you.